नमस्कार, MAX VIDARBHA NEWS नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. विषय असा नगर परिषद संदर्भातला, खास करून बेरोजगारांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी. उमरेड नगर परिषदमधले नेहमीच्या भानगडी आम्ही सातत्याने समोर आणत आलो आहे आणि आजची ही एक मोठी भानगड की जे जे लोक उमरेड नगर परिषदमध्ये रिटायर्ड होत आहेत त्यांनाच परत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर घेण्यात येत आहे. म्हणजे रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना पेन्शन आणि सोबत नंतर हे मानधनाच्या नावाने जे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार लोकांना तिथे संधी मिळायला पाहिजे, तिथे हे परत तेच रिटायर्ड झालेले लोक घेत. हा यांचा प्रताप. का बरं असे करतात का नाही, त्या संदर्भात माहिती कोणत्याही राजकीय पक्षांनी कधी घेतलेली नाही. इथले राजकीय पक्ष टोटली झोपलेले, यांना सामान्य बेरोजगारांसोबत काहीही घेणं देणं नाही. सुशिक्षित बेरोजगार लोकांनी फक्त यांच्या पक्षाचे झेंडे घेऊन नाचायचे, याच्या सतरंजा उचलायच्या रोजगारासाठी म्हणून. हे कधी त्यांच्यासाठी आवाज उचलतील राजकीय पक्ष? जे राजकीय स्वतःला मिरवतात त्यांनी थोडंसं या विषयाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. कारण आज जे काही लोक इथं घेतले असेल दहा पंधरा वीस रिटायर्ड झालेले, जर हेच आमचे सुशिक्षित बेरोजगारांना जर तिथे संधी मिळाल्या असत्या तर तितक्या मुलांना एक रोजगार मिळाला असता. हा विषय आम्ही जेव्हा समोर आणला, आम्ही युवा मोर्चाचे, भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांची पण बाईट आहे, रोहित भाऊ पारवेंची, काँग्रेस युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमित लाडेकर यांची पण बाईट आहे, ते समोर दिसेल. जेव्हा आम्ही यांना सांगितलं तेव्हा यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. म्हणजे राजकीय पक्ष या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, जे सिरियस मॅटर आहे. यांचे लक्ष कुठं राजकीय पक्षांचे, फक्त कमिशन जिथं मिळते त्याच्यासाठी. इथे इतकी मोठी भानगड हे नगर परिषदवाले करत असतात. यांची हिंमत कशी होते? बाहेरून येणारे अधिकारी दोन तीन पाच वर्षासाठी येत आहेत, उमरेडला लुटून घेऊन चालले आहेत, कुत्र्याच्या नसबंदीमध्ये लुटून नेलं, कितीतरी भानगडीत यांचे कर्मचारी ठेकेदार, ह्या नेहमी सातत्याने आम्ही बातम्या उचलत असतो. पण यावर कोणीही सिरियसतेने राजकीय पक्षाने लक्ष द्यायला पाहिजे, ते देत नाही.
का बरं देत नाही? त्यांची मिलेजुली असेल असंच ह्या सगळ्या गोष्टीवरून दिसत आहे. पण आमचा प्रयत्न हा की इथला युवा बेरोजगार याला न्याय मिळावा म्हणून आम्ही ही बातमी घेत आहोत. यांनी युवा जे लोक असेल त्यांनी यांच्यावर जाऊन पडावं की आमचे क्वालिफिकेशन आहे, आम्ही ते काम करायला तयार आहोत, त्या पैशात आम्ही तितक्या ह्याच्यात काम करायला, आणि ते तयार युवा वर्ग आहेत. पण हे त्या कोणत्याही गोष्टीचे आजपर्यंत ना निविदा काढल्या अशा काही जागेंच्या ना काही नाही. फक्त यांनी आपले लोक घेतले, ते घेण्यामागेही काही पैशाची लेनदेन आहे मोठी असंही कळते. बघा आता कोण कोण राजकीय पक्ष याकडे लक्ष देते या युवा रोजगारांसाठी हे बघू, नाही तर मग आम्ही सातत्याने पुढची बातमी देऊ. धन्यवाद. रोहित भाऊ, एक प्रकार असा लक्षात आला आहे की उमरेड नगर परिषदमध्ये रिटायर्ड झालेल्या लोकांनाच पुन्हा कंत्राटी बेसवर रुजू करण्यात आला आहे आणि हे दहा वर्षाच्या अगोदरपासून हा सगळा प्रकार सुरू आहे. युवा नेता म्हणून तुमचं काय म्हणणं आहे सर?
आपण उपस्थित केलेला प्रश्न खरं तर योग्य आहे. मी सर्वप्रथम आपलं अभिनंदन देखील करतो. आता आपण सांगितल्याप्रमाणे सेवानिवृत्त लोकांना या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने रुजू केलेला आहे असं आपण सांगितलेलं आहे. खरं तर नवीन लोकांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे या मताचा मी आहे आणि युवकांसाठी काम करत असताना तसं पाहिलं गेलं तर येणाऱ्या वित्तीय वर्षाच्या अखेरपर्यंत राज्यातल्या सर्व पदभरती करण्याचा निर्णय राज्य सरकारने आणि देवेंद्रजींनी घेतलेला आहे. अशात काही लोकांची गरज आज सद्यस्थितीत आपल्याला आहे, बरोबर आहे, आणि त्यातही जे अनुभव संपन्न लोक आहेत त्यांची देखील गरज आहे. परंतु हे करत असताना एखाद्या वेळी नवीन युवकाला जर आपण संधी दिली तर त्याचं चित्र आणि समाजात जाण्याला जाणारा त्याचा मेसेज हा खरं तर युवकांना प्रेरणादायी ठरेल. मी आपण जो विषय माझ्या लक्षात आणून दिलेला आहे याच्यासाठी आजच माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी स्वतः भेटून किंवा पत्र लिहून त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्यांना विनंती करेल की नागपूर जिल्ह्यातल्या कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जर कर्मचाऱ्यांची गरज असेल किंवा स्टाफ कमी असेल तर काही अनुभवसंपन्न लोक घेणं गरजेचं आहे. कारण शंभर टक्के जर आपण नवीन लोकांना संधी दिली तर काम आजपासनं सुरू करत असताना काही अडचणी येतात हे मान्य आहे, परंतु काही वीस टक्के जुने सेवानिवृत्त घेणं आणि ऐंशी टक्के नवीन युवकांना संधी देणं असं जर केलं तर कुठेतरी प्रशासनही गतिमान होईल आणि नवीन युवकांना देखील याच्या माध्यमातून आपल्याला संधी देता येईल. तर मी आजच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्यांना विनंती देखील करेल की अशा जर कुठे आपल्याला स्टाफची कमतरता असेल तर त्या ठिकाणी त्यांनी नवीन लोकांना संधी द्यावी आणि जे काही योग्यरित्या नवयुवकांसाठी करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करेल.
सर, जर तुमच्या म्हणण्यानुसार जर भरती झाली नाही तर येणाऱ्या काळात काय कराल?
भरती झाली नाही, आम्ही सरकारमध्ये आहोत. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी आपले नेते आहेत, बावनकुळे साहेब आमचे नेते आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जर याची दखल दखल घेतली नाही तर मी राज्याचे आपले नेते देवेंद्रजींना देखील भेटेल, त्यांना त्यांच्या देखील लक्षात हा विषय आणून देईल. बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून देखील हा विषय कसा मार्गी लावता येईल हा शंभर टक्के प्रयत्न मी करेल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
मी अमित लाडेकर, अध्यक्ष, उमरेड शहर युवक काँग्रेस. मी सर्वप्रथम MAX Vidarbha नेटवर्क न्यूज चॅनलचं धन्यवाद देतो, आभार मानतो की नगर परिषदमध्ये जो घोळ चाललेला आहे तो आपण उघडीस आणला आहे. मागील काही महिन्यात कंट्रॅक्टिव्ह बेसवर ज्या जागा निघाल्या होत्या त्याच्यामध्ये सेवानिवृत्त जे कर्मचारी झाले होते त्यांना पुन्हा त्या जागेवर रुजू केलं आहे. कित्येक बेरोजगार हे आपल्या उमरेड शहरात, उमरेड क्षेत्रात हे वाऱ्यावर वनवन फिरत आहेत, पण त्यांच्या हाताला काम न देता पुन्हा त्याच सेवा सेवानिवृत्त त्याच रिटायर्ड लोकांना तिथं रुजू केलं आहे. हे अत्यंत चुकीची बाब आहे. सर, आपणास सांगू इच्छितो, जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांना शासनाकडनं पेन्शन सुरू आहे, त्यांचा परिवार सुखमय आहे, पण त्याच जागेवर जर दहा बेरोजगार लोकांना तिथे जागा भेटली असती, त्यांना काम मिळालं असतं तर त्यांचा परिवार अगदी सुखी झाला असता. पण असं न करता नगर परिषदनी पुन्हा त्याच जागेवर त्याच लोकांना, त्याच रिटायर्ड लोकांना त्या जागेवर रुजू केलं आहे. अत्यंत दुर्वै दुर्दैवी बाब आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात जर आपण या रिटायर्ड ज्या लोकांना घेतलेलं आहे त्यांची जागा रिक्त करून नव्याने नव्या बेरोजगार लोकांना आपण रुजू करावं ही आपणास विनंती करतो. असं न केल्यास येणाऱ्या पंधरा दिवसात युवक काँग्रेसच्या वतीने, युवा बेरोजगाराच्या वतीने मोठं जन आंदोलन आम्ही करू हे आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.